नमस्कार, मी देवेंद्र पवार, तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही चाललोय आमच्या गावातून एक वज्राचा धबधबा एकदम भारी दिसतो, जो आपल्या महाराष्ट्रामध्ये नंबर 1 ला आहे. आपण तिकडे चाललोय. आम्ही गणपतीला गावाला आलोय, तर गावातले सर्व मित्र बघू शकता, हे सर्व मित्र आणि आमच्यामध्ये मोरक्या बघू शकता. कुठे आहे मोरक्या आहे बघा, म्हणून आपल्याला सर्व दाखवणार आहे. हा चला, मोरक्याला पुढे पाठवा रे. इथून पुढे जंगल चालू होतंय. आता ह्याच्यातूनच आपल्याला पुढे जायचंय आणि समोर धबधबा दिसतोय. इथून आपल्याला असं जवळ वाटलं असला तरी पण कमीत कमी आम्हाला 2 तास चालायला लागतील आणि हे जंगल ऍडव्हेंचर करायला भरपूर मजा येणार आहे. आणि आमच्याकडे एक जळू, कोण जळू बोलतो, आम्ही कानीड बोलतो, तो पण प्रकार आहे. त्याच्यापासून आपल्याला वाचायचं आहे. ते किती कोणाच्या पायावर कसे चढतायत आणि काय करतायत ते बघूया आणि किती रक्त कोणाचं पितायत ते पण तुम्हाला मी दाखवतो. आता थोडंसं आपण जवळ आलेलो आहे, अजून भरपूर आपल्याला चालायचंय, पूर्ण जंगल एवढं चालायचं आहे पुढेपर्यंत. काही लोक पुढे गेलेत, काही लोक मागे आहेत. आणि खाली बघा नदी वाहते, ती दिसणार नाही आपल्याला डोंगरातून असल्यामुळे. आणि मेन म्हणजे इथं आमच्या इकडे कानीट करून एक प्रकार आहे ना, तो आम्हाला त्रास देतोय, तो त्याच्यासाठी आम्ही पळापळ करतोय. आणि या गवतामध्ये ना ते डोक ढवून भरलेले असतात, जरा जरी थांबलं ना आपण की लगेच ते आपल्या अंगावरती चढायचा प्रयत्न करतात आणि रक्त प्यायला बघतात. हे गवत पण भरपूर वाढलंय, हे बघू शकता कशी पोरं पळतायत, कारण ह्याच्यामध्ये ते किडे भरपूर आहेत. म्हणजे एवढे काही घाबरण्यासारखं नाहीये, पण रक्त पितात आणि नंतर जे अंग चावायला लागतं ना आपलं दुसऱ्या दिवशी, त्याचा भरपूर त्रास होतो. आपल्या पाया बघूया पुढे जाऊन किती चढलेत. काही लोक बघा ते काढतायत, चपलीतून काढायचा प्रयत्न चाललाय. ते बघू शकता किती किती काय मिठाचं पाणी. आता आपल्या पायावर तर काही चढलेलं नाहीये.
इकडे द्या, इकडे द्या, इकडे द्या.
नाही बघा यांच्या पायावर कुठे आहे कानीट?
आता होतंय टाकलं. आता ये, चला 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 पळत.
कानीट दाखवा. नाही नाही, कोणाच्या कानीट नाही.
अरे क्वार्टर इकडे दे,
ते मिठाचं पाणी बनवलेलं आहे, बघू शकता. एकदम त्रासदायक आहे एकदम. तरी पळापळ चालले. रस्त्यामध्ये सर्वात मोठा वडा आपल्याला लागला आहे, नाव आहे गुंजिवऱ्याचा वडा. एकदम हा वडा जेव्हा जास्त पाऊस असतो ना तेव्हा इथून कोणी क्रॉस करू शकत नाही, एवढं पाणी असतं. आणि म्हणून आपल्याला रस्ता दाखवतोय, हातात कुऱ्हाड, कुठे अशी आपल्याला जायला जागा नसेल, खरटी बिरटी असेल तर तोडायचा प्रयत्न करतोय. हे पहिले गुरं यायची इकडे, लोक गावाला जास्त राहायची तेव्हा रस्ता चांगला होता, पण आता इथे येणं जाणं टाळल्यामुळे जरा रस्ता तुम्हाला बघायला भेटत नाही इकडे एवढा खास.
बघू आता, बघू शकता इथे आवाज येत असेल तुम्हाला ओढ्याचा, पाण्याचा आवाज आहे. आणि इथं पाय आम्ही ह्याच्यासाठी पटपट उचलतोय कारण ते कांटे लय चढतात पायावरती. जळू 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 म्हणजे आम्ही कांटे बोलतो, तुमच्या माहितीसाठी जळू भरपूर चढतात पायावर. आणि त्यांचे पण भरपूर प्रकार आहेत, एकसारखे नसतात. तो 10-20 प्रकारचे अलग अलग जळू आहेत. हे बघू शकता,
एक लांब रस्ता हे असं असतं.
हे बघा, हे असं जळू चढलेत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे असे चढतात पायावरती, त्याचा लय त्रास आहे.
आणि रक्त कसं तुमचं रक्त
आणि माझ्या पायावर किती चढलेत बघूया, नाही तर मी आपलं चालत चाललोय, नाही एक पण नाही, कारण मी तंबाखू टाकले पायामध्ये, बुटामध्ये तंबाखू टाकले, त्यामुळे माझ्या एक पण कानीत चढलेलं नाहीये.
आपल्याला
हे बघा, सर्व कांट काढायचा प्रयत्न चाललेला आहे. ते असाच प्रकार घडत जाणार आहे आपल्याला पुढे.
चल पुढं.
ते बघू शकता इथे किती आहेत, तयारीतच आहेत हे सर्व. हा आहे गुंजीराचा वडा. पाऊस जेव्हा जास्त असतो भरपूर पाणी असतं इकडे. या ओढ्यावरती हे बघा, हे आता कमी पाणी आहे, पाऊस जास्त असला नाही इथून जाऊ पण शकत नाही, हा रस्ता बंद होऊन जातो.
ए बाबू, ए बाबू, पुढे बाबू, ए बाबू, ए पुढे.
आता आपल्याला इथून सरळ पुढे अजून जायचंय.
किडे चढलेत, भरपूर चढले. आता इथं ते रक्त पिणार. मागे किती आहेत? मागे काय नाही, बस एवढंच आहे. असे किडे बघू शकता. नाही काय. अजून आपण थोडं जवळ आलोय, अजून थोडंसं अजून एक टप्पा चढायचा आहे. समोर बघू शकता धबधबा दिसतोय. ए या रे, नदी वाहते आणि समोर धबधबा आहे. थोडं बघा डोकून. आता मी आता ह्या झाडीतून पुढे चाललोय बघा. अशा पद्धतीने आपण पोहोचलो आहे आता धबधब्याच्या एकदम समोर. तुम्हाला दाखवू शकतो इथनं व्ह्यू कसा वाटतो सांगा बघा बघा. आणि आता आपण आहे ना धाडस करून त्याच्या खाली पण जाणार आहे आणि जमलं तर सेकंड टप्प्यावरती पण जाऊया. आणि बघू शकता हा आहे वजराई धबधबा आणि एकदम दुधासारखी नदी वाहते, फुल प्रेशर मध्ये पाणी आहे. तुम्ही काय असं कधी चुकून आला व्हिडिओ बघून तर एवढं धाडस करू नका. हे बघा आपल्या महाराष्ट्रात एक नंबर आहे, बाकीचं मला काही माहिती नाही, पण बघू शकता सर्वात उंच धबधबा म्हणून हा ओळखला जातो वजराई धबधबा. हा इकडे धबधबा आणि आपला चढायला पोरं वरती चढतायत. बघूया एक एक हा खतरनाक रस्ता आहे, ट्रॅक आहे, घसरला तर सर्व परत खाली जाऊ शकतो, पण हे ऍडव्हेंचर आहे, हे करण्यात भरपूर मजा येते. आणि बघू शकता कशी पोरं चढतायत. ए राजू, राजू आला, राजू त्यांच्या नवीन. काही पर्यटक मला वाटतं तिकडे आहेत, तरी आपण एक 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 वर चढलेला आहे. बघू शकता असे खालून अशी पब्लिक चढते. तरी आपल्या गावातलीच मुलं आहेत. पाणी जास्त असल्यामुळे मरतून येते, नाही तर आपण नदीनेच वर गेलो असतो डायरेक्ट धबधब्या खाली. लहान मुलं पण आमच्या सोबत आहेत ना, सफर करतायत एक मजा म्हणून. त्यांनीच एक दगड खाली पाडलेली असं मला वाटतंय. नाही, ह्या बाईने खाली दगड पाडवली. हे असे असे रट्टे रट्टे पण पैलवान आहेत आमच्याकडे, त्यांना काय चढता जमत नाहीये.
बघू शकता, हा आहे धबधबा, वजराई धबधबा. खाली बघा कसं पाणी पडतंय. आता आपण आहे ना वजराई धबधब्याचा जो तिसरा टप्पा आहे ना, खालून पहिला टप्पा, त्या टप्प्यावरती आपण आले. बघू शकता वजराई धबधबा असा वाहतोय, खाली अजून एक टप्पा गेलेला आहे आणि एवढी मुलं आपल्या सोबत आहेत. तर आपण आता धबधब्याच्या मागून तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो. भारी सीन वाटतो. पाय घसरतो आम्ही. आला ना तर चप्पल काढूनच या. आणि इकडे देव आहे तिकडे.
हल्ले ना.
पाय घसरत असल्यामुळे ना मुलं हळूहळू हळू चालतायत. आपण आलोय वजराई धबधब्याच्या सेकंड टप्प्याला.
ए राजू, जरा घे बरोबर.
समोर दिसतोय. आमच्यामध्ये जी जी मोठी मोठी मुलं आहेत ना, ती जरा गाईड करतायत, कुठे घसरतायत म्हणून.
अरे जायचं काय तर आता जाणं भागच आहे.
चल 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 चल, व्हिडिओ जास्त मोठा होतोय. ठिकाणी आहे ना हे वेली दिसतात, त्याच्यामध्ये देवांची रूप होतात, ते आता दिसत नाहीत, पण पूर्वीच्या काळात असे दिसत होत. आणि अशा तऱ्हेने आपण पोहोचलोय धबधब्याच्या सेकंड टप्प्याला आपण आलेलो आहे. आणि हे बघू शकता, हा आहे वजराई धबधब्याचा दुसरा टप्पा. वरनं पाणी आले इथे खाली आणि इथून अजून एक टप्पा खाली गेलेला आहे. खतरनाक असा आहे वजराई धबधबा.
धबधबा बघू शकता. आणि समोर तिकडे आपलं गाव आहे, आपल्या गावात पूर्ण धबधबा इथे दिसतो, तो आपलं गाव दिसतो इकडून. आणि बघू शकता भारी वाला एकदम. अरे पाणी असं धबधबा जोरात पडतो तर वाऱ्यामुळे पाणी पिसकत ना, त्यामुळे आपल्याला ब्लर दिसतंय, पण भरपूर भारी वाटतंय. हा वरती एक टप्पा आहे, त्यानंतर हा सेकंड टप्पा आहे आणि त्याच्यानंतर खाली पाणी पडतं. आणि हा वजरायचा धबधब्याचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.